नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व <laughs> फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दापोलाच्या गड्डीचा भाव पाच रुपये ते पंधरा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकली गुलछडी बाजारभाव नव्वद रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केट मध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर येलो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ऐश्वर मार्केटने मार्केट मध्ये भाग्यश्री वाईट शेवंती तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केट मध्ये विकलेली आहे शेवंती भाव पन्नास रुपये ते ऐंशी रुपये पौर्णिमा व्हाईट शेवंती आज मार्केट मध्ये विकलेली आहे पार्सली पाला गड्डी चार रुपये ते पाच रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची कोणे गुलटेगडीमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू दहा रुपये ते वीस रुपये पिवळा झेंडू पाच रुपये ते दहा रुपये लाल झेंडू मोठा दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया पाच रुपये ते पंधरा रुपये गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा सा बंच साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेगडीमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत कापरी बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जेरबेरा दहा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच कार्नेशन शंभर रुपये ते ती एकशे तीस रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची तीस रुपये ते ती सत्तर रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजी साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रतिभंच कामिनी दहा रुपये ते चौदा रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाब तुकडा तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयवंत सूर्यफूल पन्नास रुपये ते एकशे चाळीस रुपये प्रतिपंच आज शोभयवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजारभाव आठ रुपये ते दहा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता जिप्सोफिला पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये प्रतिपंच आज जिप्सो मार्केटमध्ये विक्री विक आहे लिलीबंडल पाच रुपये ते सहा रुपये प्रतिपंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे बिजली बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज सेंट वाईटचे पुणे गुलटेकडीमध्ये विक्रलेली आहे स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रतिपंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिपंच आज गुलछडी काडी मार्केट विकलेली आहे शेती मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये दे उपलब्ध आहेत पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केट मिळलेली आहे ने। कलर गुलाब वीस फुलांचा बंच सत्तर रुपये एकशे वीस रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केट मिळलेला आहे गोल्डन डिझी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति बाज, आज गोल्डन डिजे मार्केट विक्री आहे काकडा बाजारभाव प्रति शंभर ग्रॅम पाऊच तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति पाऊच आज काकड्याचा मार्केट विकलेला आहे धन्यवाद